काय?
अरे ते डोनाल्ड ट्रम्पचं आणि त्याचं ते काय काय भानगड चालली मला काही कळून नाही राहिलं.
डॉनल्ड <laughs> ते ना इंडिया टॅरिफच चालू आहे.
हं? हं,
त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या हे राहतात, म्हणजे त्यांनी तर
हं. तो डोनाल्ड ट्रम्प कोण आहे पण तेच मला कळलं नाही.
ओ ओ तो
हं, हं,
सुपर पॉवरचा, वर्ल्डच्या सुपर पॉवरचा प्रेसिडेंट आहे.
हं.
त्या सुपर पॉवरचं नाव आहे अमेरिका.
हो का?
हा, तो रशिया बद्दल बी खेळतो आहे. हा, रशिया पहिले तर सगळे सोन्याने ट्रेड करायचे.
हं, हं,
वस्तू घ्यायचं असेल ना सोन्याने.
हं, हं,
हा, तर काय व्हायचं, जास्त चोर यायचे, कारण की त्यावेळची सोन्याची किंमत होती पूर्ण 5 लाख आणि आता 1 लाख राहतो तरी तो.
हं. ते नाही, मला ते टेरिफ कोणाकोणावर काय लावलं ते जरा सांगा का?
ओ 50 पासून 50 कंट्रीवरती लावला आहे.
हं,
पण मी त्यांचं नाव रिपीट नाही करू शकत ना, मी विसरून गेलो. मी काय यांचं सांगू शकतो.
हं,
India, Pakistan, Nepal, Sri Lanka, Iran, Mexico,
हं,
अजून सौदी अरेबिया.
हं,
आता मला ते बोलता नाही आलं.
हं.
आणि
ठीक आहे, नेमकं मला काय कसं राहतं काय कसं काय?
टॅरिफमध्ये ना आपण म्हणजे समजा मी डोनाल्ड ट्रम्प हा आणि तुम्ही
हं, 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 हं,
रशिया चायनाचे प्रेसिडेंट हा, तर मी तुमच्यावरती 50% टॅरिफ लावला तो, आणि चायना रशियापासून बी तेल करते ना, आणि तो ते जात सीधा आफ्रिकामध्ये.
हं, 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 हं,
पण आता ते टॅरिफ लावले आहे, तर आता चायना तुम्ही याला नाही घेऊ शकत हा आफ्रिकाला.
हं, हं, हं,
मग काय होईल, त्याच्यामुळे ना तुमच्या कंट्रीचं नुकसान होईल.
हं,
हा, आणि ना
हं,
हे बघ, आणि जो पार्ट घेतला होता ना युएसने रशियाचा, त्याच्यामध्ये जास्त ऑइल राहतं, म्हणजे जास्त तोल विदल राहतं ना, सोनं त्यांच्याकडे सोनं खूप जास्त आहे.
हं, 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 हं,
ह रशिया चायना तर खूप कमी आहे आणि रशिया सोन्यानेच ट्रेड करतो.
हं, हं.
आपण इंडिया, चायना, रशिया आणि मंगोलिया आणि
रशियाचा प्रेसिडेंट कोण आहे?
पुतीन. त्यांचं अजून अखंड भारत बी त्याचं बी सोनं तो राहील. हा, आणि पहिल्याच्या टायमिंग मध्ये इंडियाचं जितका सोनं होतं ना तितकं मिळवलं तरी बी युएसच्या सोन्या एवढं नाही पण आणि इतकं जास्त.
आणि ते सगळ्यात कोणता श्रीमंत देश आहे, काय म्हणतात?
US.
US आहे?
US नाही तर US आणि UK दोन. आणि जो US आहे ना तो तिसरी सगळ्यात मोठी कंट्री आहे आणि त्यांच्यामध्ये बी पॉप्युलेशन मध्ये तर तो 8व्या नंबरला आहे. हा, इंडिया फर्स्ट नंबरला आहे आणि चायना सेकंड नंबरला आणि रशिया 11th नंबरला.
आणि टॅरिफचं आपल्याला काही नुकसान होतं का इंडियाला?
मोठा देश. खूपच जास्त मोठं.
मग त्याने पाकिस्तानचं काही कमी करून दिलं ना?
हा, 50 होता ना, त्यांनी 40% करून दिला आणि इंडियाचा 50च लावून दिला.
हम्म?
तरी बी असं वाटतंय की कमी होईल इंडियाचा टॅरिफ.
होईल का? झालं तर आपला फायदा होईल.
आणि जे पहिले असे बोलायचे ना, US आपला फ्रेंड आहे, ते खोटं बोलत होते, कारण की ते US आपला फ्रेंड नाही आहे.
नाही.
तो फक्त दिखावा करतो आणि हे करतो. म्हणून इंडिया, चायना, रशियाच्या प्रेसिडेंटला एक व्हायला लागलं. आणि इंडिया तर चायनाचा दुश्मन होता आणि आता ते दोन फ्रेंड फ्रेंड झाले.
असं आहे का ते?
हा. म्हणून आणि चायनावरती बी खूप लावलं. चायनावरती बी 50च लावलं.
हम्म. चालेल, ठीक आहे. समजलं मला.